आज आमच्या घरी राजेश शिंदे अर्थात हे एक लोककलाकार आहेत. यांनी वासुदेव ही आपली लोकसंस्कृतीची कला जपलेली आहे. तर आपण महाराजांकडे येऊ. महाराज नमस्कार.
नमस्कार.
महाराज, ही तुम्ही जी काही आपली लोककला चालवत आहात ही खूप सुंदर आहे आणि ह्या कलेमधून आहे ना तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
आता ही करून करून आमची चौथी पिढी आहे.
हो,
चौथी पिढी म्हणजे लोकांना माहिती, नवीन पिढीमध्ये तुम्हाला माहिती आहे वासुदेव आहे. आता ही कसं महाराजाच्या काळापासून आहे. आता ही परंपरा आम्ही कशासाठी जपतो? का तुमच्या मुलाबाळासाठी, कारण की त्यांना वासुदेव समजला पाहिजे.
अच्छा, Okay okay.
काय नाव वडिलांचं?
आमच्या वडिलांचं नाव एकनाथ चांदोडे.
या एकनाथ चांदोडे कुळीच्या नावाला, अरे या वडिलाच्या नावाला, अरे या पंढरीच्या चंद्रभागे मंदी करोनी गजे रे नावाला, आणि या अशोक दादानी दान, या अशोक दादानी करोनी गजे रे, अरे या दिवाळी मंदी दाने गजरे करोनी नावाला, या अशोक दादानी ओ नावाला, या पंढरीच्या वासुदेवाला, अरे या सुनबाई दाने, आणि या सुपड्यामंदी गजरे धर्मदान दिले नावाला, या अशोक दादानी ओ नावाने, या आई वडिलाचं निघले नावे, या चंद्रभागे मंदी दाने, पंढरीच्या पांडुरंगाला दाने, या वासुरे देवाला, अरे या आई वडिलाच्या रे नावाला, पंढरीच्या चंद्रभागे मंदी या वासुदेवाला दाने, या दिवाळी मंदी करुणी गजरे या वासुदेवाला, पंढरीच्या पांडुरंगाला. ही रामकृष्ण पांडुरंगाची.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
अभंग रचना महाराजांनी सादर केली आहे, तर कशी वाटली तुम्हाला ही यांची सेवा? जरूर आम्हाला आम्हाला जरूर जरूर सांगा. धन्यवाद.
राम उठायचे सकाळी, म्हणजे चार वाजता लोक उठायचे, कोंबड्याचं बाग देणे लोक.
अच्छा महाराज,
आणि आमचे कसं व्हायचं, आमचे पायगुण म्हणजे सकाळ सकाळी प्रत्येक घरी आनंद व्हायचा.
बरोबर बरोबर बरोबर.
पहिलेचे जे वासुदेव होते ते आता ती परंपरा राहिली नाही. आम्हाला लोक म्हणजे कसं चार वाजता जर गावात गेलो तर लोक काय समज, तुम्ही एवढ्या तुम्ही रात्री कशाला आलाय, विचारपूस करतात.
बरोबर बरोबर. हो हो हो.
मग आम्ही त्यांना म्हणतो बा आमची परंपरा जुनी आहे. जुनी म्हणजे महाराजाच्या काळापासून आहे,
बरोबर. शिवाजी महाराजांच्या काळातही म्हणजे त्यांच्या हेर खात्यामध्ये पण अनेक वासुदेव होते.
काळापासून. म्हणजे आमचे म्हणजे एक करून करून आता ही आमच्या आजोबांच्यापासून चौथी पिढी आहे.
ही तुमची चौथी पिढी.
चौथी पिढी चौथी पिढी म्हणले म्हणजे आता आमच्या घराण्यातला आमचा आजोबा केले, बाबाने केलं, आता मी करतोय.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
आता जिथभर माझ्या हातापायात जिथभर ताकद आहे मी तिथभर ही परंपरा चालू ठेवणार, मी ठेवणार.
अच्छा अच्छा.
म्हणजे आता कसं, आता ते आता आम्हाला काय म्हणतात, तुम्ही कामं करा, तुम्ही डॉक्टर आहे असं, पण आता ही परंपरा जर आम्ही नाही चालू ठेवली तर मग तुमच्या नवीन पिढीला समजणार नाही.
बरोबर आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत वासुदेव महाराज म्हणजे राजेश शिंदे महाराज आपल्या घरी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थोड्या गप्पा मारू. ही लोककला काय आहे हे जनतेपर्यंत पोचलं पाहिजे. महाराज, मला सर्वप्रथम सांगा, तुमचं गाव कुठलं आहे?
आमचं गाव बोललं तर बुलढाणापेक्षा टाकळे गाव आहे. खामगाव टाकळे तलाव, खाम खामगाव तलाव, आपल्या खामगाव तालुका, खामगाव तालुक्यात गाव आहे माझं.
बुलढाणा जिल्ह्यातील टाकळी तलाव गाव, खामगाव तालुका.
तिथं एक म्हणजे शेगाव संस्थान आहे, गजानन महाराज.
अच्छा. हो हो हो.
तिथून त्या शेगाव संस्थानपासून आमचं गाव तिथून तीस पस्तीस किलोमीटर आहे.
Okay okay.
आता मला म्हणजे करून करून म्हणजे कमीत कमी दहा ते बारा वर्ष झाली या कला जगतोय मी.
तुम्हाला ही हा ही कला सादर करताना बारा वर्ष झाली.
हां, बारा तेरा वर्ष होऊ झाली.
हा.
मी दोन हजार बारापासून पंढरीच्या वाऱ्या करतो.
अच्छा.
म्हणजे लहान होतो आजोबा सारखा म्हणजे तेव्हापासून पैदल वाऱ्या करतो.
Okay okay.
मग आता कसं हे करत राहायचं, चालत राहायचं. आता आम्ही केलं, आमची मुलं नाही करतील,
अच्छा, आता मुलं नाही म्हणते ही कला.
मुलं नाही म्हणते.
हा.
आता आम्हाला कसं, आता आम्हाला खूप शरम वाटते. आता आमच्यासारखे पोरं सारखे हे आम्हाला हसतात.
बरोबर आहे. हा हा.
का बरं हसतात त्यांना हे नाही माहिती का हे बघ कोण आहे का आहे. त्यांना हसले म्हणजे त्यांना पांडुरंग दिसतो. त्यांना वाटतं श्रीकृष्णाचा अवतार आपल्या दारी आला. लोक खुश होतात, आज पाया पडतात. पण आता कसं म्हणजे आता तिथे धार्मिक लोक आता राहिले नाही. पहिले लोक सकाळ सकाळी उठून दान करून तुकड्यामध्ये धान्य द्यायचे.
बरोबर बरोबर.
आणि आता कसं, आता कलियुग बदललं. जसं जसं बदलत चालत तसं तसं कुणाचं मन वेगळं, कुणाचा विचार वेगळा, असं सगळे लोक असे धार्मिक नाही आहे.
बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर
आणि जे बी धार्मिक राहिले ते वासुदेवासाठी म्हणजे लई चांगलं. त्यांना जाणून आहे, त्यांना म्हणजे त्यांच्या गरिबीतून गरिबीतून निघेल्या, त्यांना सगळ्यांना जाणकारी. आता एवढे मोठे मोठे लोक हे ते, आता आम्ही दारात कुठे गेलो तर कोणी दरवाजा लावून घेतो. बाबा वासुदेव आले, हे कसे काय आले एवढ्या एवढ्या सकाळ सकाळी.
बरोबर. महाराज, तुम्हाला एक असा मला प्रश्न विचारायचा आहे की इतक्या पहाटे तुम्ही येतात, लोकांना जाग करतात, तर तुम्हाला म्हणजे अनेकदा काही म्हणजे आता काय होऊन गेलं की लोकांना आहे ना म्हणजे आपली लोककला आहे ना ही फारशी माहीत नाही, तर तुम्ही म्हणजे ती जनजागृतीसाठी तुम्ही काय करू शकता?
जे हे नवीन पिढीला माहिती आता हे जागा परंपरा म्हणली म्हणजे आमची चार वाजता सकाळी उठणे, गावात चार वाजता येणे, चार वाजता बसून तर आमची the timing असती दहा साडेदहा अकरा वाजेपर्यंत.
हो. अच्छा.
टायमिंग म्हणजे लोकांना जागीव करायची.
अच्छा.
वासुदेव गावात गेले म्हणजे त्यांना म्हणजे लोकांना कसं जागीव करायची.
हं.
आणि वासुदेव कसं म्हणजे म्हणलं म्हणजे डायरेक्ट पहिले बसून मग जसे महाराजा होते, महाराजाच्या काळापासून तर डायरेक्ट सकाळी चार वाजेपासून उठणे, अशी परंपरा आहे.
हो.
ही आता आम्ही म्हणजे चालूच ठेवलं.
नाही महाराज, मला असं विचारायचंय, तुम्ही समजा चार वाजेपासून तर दहा अकरा वाजेपर्यंत, तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत ही तुमची कला म्हणजे याचे सादरीकरण करता एक प्रकारे, पण याच्यानंतरचा तुमचं दैनंदिन रूट म्हणजे नित्यक्रम कसा असतो मग?
नित्यक्रम म्हणजे दहा अकरा वाजेला फिरलं मग घरी जायचं.
हो. अच्छा.
घरी गेले मग आपले काय शेतीचे कामं बिमं असले, व्यवसाय कोणता असला ते करायचा. मग सर परत सकाळी उठून चार वाजता आपले वासुदेवाचं काम करायचं.
आता बरेचसे जण काही म्हणजे मला असा प्रश्न विचारायचा आहे महाराज तुम्हाला, की आज पिंगळा ही एक लोककला आहे.
आता पिंगळा वेगळा, ते कंदीलवाले वेगळे, आणि आम्ही जे आहे आम्ही वासुदेव म्हणजे हे चार वाजता उठून सगळे लोकांना जागी करायचे.
पिंगळा हां. हो. अच्छा.
हां, गणगवळण गाणे म्हणायचे, हे म्हणजे आमची जुनी परंपरा आज्या पंजाबपासून.
अच्छा.
तुम्ही जे म्हणतात ती पिंगळ्या, तो दुसरा, तो कंदीलवाला तो वेगळा.
हां.
आमच्यातली बारा जाती आहे.
अच्छा. त्या कुठल्या कुठल्या सांगता येतील का महाराज आम्हाला?
एवढं सांगता येणार नाही आपल्याला, कारण की कसं आहे, आमचे आजोबा होते त्यांना भरपूर ज्ञान ज्ञान भरपूर होतं. आपण एवढं काही त्यातलं शिकेल ना, म्हणजे एवढ्या जिब्बर आपली परंपरा आहे चालवायची, तिब्बर गावात फिरायचं.
अच्छा. मग तुम्ही कुठले कुठले गाव फिरतात महाराज?
मी आता तुम्हाला सांगतो, मी शेगावपासून तर मुंबईपर्यंत जातो.
अच्छा, शेगाव पासून मुंबईपर्यंत. प्रेक्षकांनो बघा, एक कलाकार कुठपर्यंत जाऊ शकतो आपली कला सादरी करण्यासाठी.
मी माझे गावं मुंबईमध्ये इगतपुरी, कसारा, पूर्ण जेवढं मराठामध्ये जेवढं मराठवाडा आहे.
हां.
आणि तिकून तसं झालं तर इकडं जातो मी आपला देव आळंदी.
हां.
देव आळंदीला गेलो, मग एकाळी एकादशीला एक महिना आमची प दिंडी राहते पैदल वारी.
अच्छा.
तर तिकून गेलो तसं तुळजापूर जायचं, तिकून मग कुलदेवता जायचं, खंडेराव जेजुरी, तिकून तसं पंढरपूरला यायचं, चाले इकून आळंदी, मग असे त्र्यंबकेश्वर, मग आईच्या वणीला, असं फिरून सनी मग दिवाळीपर्यंत साजरं करायचं.
हं. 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 अच्छा, वणीगडावर.
मग असं मुंबईला जायचं, मग खेडे पाडे जेवढे बी असतील समजा आपले जेवढे मराठी समाज आहे तेवढ्यांच्या घरी जाऊन सनी आपल्याला सहकार्य करायचं.
बरोबर. महाराज, एक पुन्हा एक मला असा प्रश्न पडला आहे की तुम्ही म्हणजे खेड्यापाड्यात तर आपली लोककला बऱ्यापैकी माहिती आहेच, पण मुंबईसारख्या शहरात जाता तुम्ही आणि तिथं तुम्हाला कशा प्रकारे म्हणजे लोकांकडून प्रतिसाद मिळतो बा?
म्हणजे त्यांना मा माझे फिक्स जे गावं असतील नेहमी जे नेहमी जातो मी, मी ज्या एरियामध्ये मी जातो समजा वर्षातून दोन वर्षातून मी त्याच एरियामध्ये जातो. काही काही लोकांना माहिती नाही मुंबईमध्ये वासुदेव आहे का नाही म्हणून, अजून बी माहिती नाही.
अच्छा, अजूनही माहिती नाही मुंबईमध्ये.
पण कसं आहे, मुंबईमध्ये कुठं कल्याण, तुम्हाला दादर अशा एरियामध्ये वासुदेव सगळ्यांना माहिती आहे. पण आता कसं सगळ्यांना माहिती करणं हे सगळं हे तुमचं काम आहे आता.
बरोबर बरोबर. आपली लोककला ही लोकांपर्यंत पोहोचलीच पाहिजे.
हे तुम्हाला पोचली पाहिजे आणि वरती गेली पाहिजे साहेबागड.
हा, बरोबर बरोबर. तुम्हाला म्हणजे याबाबत काही म्हणजे शासकीय काही मदत होती का बुवा या लोककलाकारांसाठी?
मदत होती, पण आता कोण करणार आमच्यासाठी सगळं? आता आम्ही एक परंपरा जगतोय. आता हे तुमचं काम आहे एका मेराला सपोर्टिंग करणं.
अच्छा, बरोबर आहे.
तुमचे जेवढे मित्र ग्रुप आहे त्यांना सांगा आमच्या घरी वासुदेव आले, त्यांनी आमच्याविषयी एक बसून सनी गीत केलं, हे तुमचं काम आहे.
महाराज, मला हे सांगा, आता तुम्ही गण गातात, गवळण गातात आणि श्रीकृष्णाची तुम्ही दूतच आहात नाही का?
श्रीकृष्णाचा अवतार आहे
हा, तर तुम्ही स्वतः श्रीकृष्णाचे अवतार आहात. तर तुम्ही म्हणजे या व्यतिरिक्त आणखी काही म्हणजे गायन कला जोपासतात का?
एवढं.
नाही का?
ही जेवढी आपली परंपरा आहे, आपल्याकडून जेवढी होता होईल तेवढी करायची.
हा महाराज, तर आम्हाला एखादा काही एक पारंपरिक गण एखादा काही थोडंसं आम्हाला काही ऐकवाल का?
होतील ना तुम्हाला ऐकायचं.
हा बेटा, इकडून बस, माती घाल. हा, तर प्रेक्षकांनो, महाराज आपल्याला एक पारंपरिक गण ऐकवत आहेत, तर तो आपण जरूर बघा.
या पंढरपुरात काय वाजते गाजते, सोन्याचं बाशिंग लगीन लागीत देवाच. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन लागीत देवाच. या चंद्रभागे मंदी करुणी रे दाने, आणि या चंद्रभागे मांदी या शोक दादा निदाने. या इवल्डाचं निघलं नावे या पंढरीच्या वासुदेवाला करुणी रे दाने.
खूप छान, खूप छान महाराज, खूप छान.
आता वासुदेव आले आता तुमच्या घरी, आता चालले इथून गडावर आईच्या वणीला.
आता तुमच्या इथून आता वणीला चालली, आता ही परंपरा आपली चालूच राहणार.
महाराज, मग तुम्ही वणीगडावर जाणार आहात?
तिथं आता आमचे म्हणजे आता आमचे आजोबा पहिले जायचे, आता आमच्या घराण्यातला एक माणूस तिथं जातोच.
अच्छा,
म्हणजे प्रत्येक वेळेस महिन्याला दोन महिन्याला आम्ही तिथं दर्शनाला जातो. आणि आता तिथं गेल्याच्या नंतर तिथं थांबणार दोन तीन दिवस, मग तिथून गडावर इथं त्र्यंबकेश्वरला जाणार,
तिथून त्र्यंबकेश्वरला.
तिथं दर्शनाला जाईन, तिथं दर्शन केलं मग तिथून मग गावाकडे जाऊ, शेगावला.
अच्छा, हा, ओके. तर मित्रांनो, आपण बघितलं आहे एका लोककलाकाराची किती त्यांनी म्हणजे सांगायचा दृष्टिकोनच असा आहे की त्यांचं जीवन किती खडतर आहे. त्यांना मुंबईसारख्या एरियात जर गेले ती लोक तर अक्षरशः त्यांना वासुदेव म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाही. आज ही आपल्याला म्हणजे एक दुर्दैवच म्हणावं लागेल, आज आपल्या अशा लोककलावंतावर ही भयंकर परिस्थिती आली आहे. तरी सर्वांनी आपल्या लोककलाकारांचा, हे जे कोणी येणार आहे वासुदेव, कुडमुड्या जोशी, पिंगळा, तर या कलाकारांचा नेहमी सर्वांनी आदरच केला पाहिजे. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा ब्लॉग जरूर सांगा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद.